तर इथे ना सकाळचा वेळ आहे आणि मी मस्त हे बेडरूम आवरलं होतं. तर ही बेडशीट ना नवीन घेतली होती, तर दिवाळीच्या दिवशी म्हटलं सकाळून टाकते. तर इथे छान असं आवरून ठेवलं, तर तेच तुम्हाला मी दाखवत होती कसं वाटते.
Hi friends, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही तुमच्या घरी छान मजेत असणार. आम्ही पण मजेत आहोत. त्यासोबत आज आहे दिवाळी, लक्ष्मीपूजन करतोय. काही लोकांनी काल केली, पण आम्ही लोक आज करतोय. तर त्याचीच तयारी चालू आहे आणि बाहेर एवढा मोठा पाऊस पडत आहे की काय सांगायचंच नाही. तुम्हाला मी दाखवते आता बाहेरचं वातावरण कसं झालं आहे. आणि लाईट गेलेली आहे, त्यासोबत आमच्याकडे इन्व्हर्टर आहे म्हणून हे थोडंफार लाईट तरी आहे, पण मिक्सर वगैरे सगळं सगळं बंद पडलं आहे. लोकांच्या घरी पूर्ण अंधार झालेला आहे. आणि अचानकमध्ये मोसम बदललं, पाऊस एवढ्या जोरात पाऊस आणि हवा आली की काय सांगायचं. दिवाळीला <laughs> असं झालं तर किती का हे वाटते ना. त्यासोबत माझी रांगोळी वगैरे काढून झाली. मी सिंपल अशी रांगोळी काढलेली आहे. आता म्हटलं पूजेची सगळी तयारी इथे मांडून ठेवते आणि मग आम्ही रेडी होतो, त्याच्यानंतर मग पूजा करू. तर असं सगळं इथे चालू आहे. चला तुम्हाला बाहेरचा मोसम दाखवते कसा आहे. तर इथे बघू शकता पूर्ण पाऊस आला ना, आमची पूर्ण लाइटिंग गेली बाराच्या भावात <laughs> आणि आमचा आकाश दिवा पण पूर्ण ओला झाला आणि बाहेर पाऊस पडत आहे, दिसत असेल तुम्हाला. तर लोक फटाके कसे फोडणार सांगा. आज लक्ष्मीपूजन केलं तर लोक फटाके हे ते फोडतात. मोसमनी यावर्षी ना पूर्ण डोकंच खराब केलं.
रुजुल हॅलो करा. हाय कसं करते? अरे हाय कसं करते?
नाही करायचं त्याला. त्यासोबत इथे थोडंफार डेकोरेट केलं मी. एवढ्यामध्ये व्लॉगच बनवला नाही, त्याच्यामुळे तुमच्यासोबत काहीच शेअर केलं नाही. इथे छान असं लावून घेतलं आहे. त्यानंतर इथे मंदिर पण बघू शकता, मस्त डेकोरेट करून घेतलं आहे. पूजेची तयारी चालू आहे. तर इथे वरतीच टेबलवर मांडतोय आम्ही. तर यावेळेसची पूजा मिस्टर शेखर करत आहेत आणि तुम्ही समजू शकता काय कारण राहू शकते. तर इथे आता पूजेची तयारी चालू आहे आणि सगळं झाल्यावर तुम्हाला दाखवतोच आम्ही. तर चला यांना सांगते आता कसं काय करायचं आहे.
पूजेची तयारी राहिली एका साईडला आणि मला हे काम वाढलं, कारण हे सगळं मला धुवावं लागलं वापस. आणखी पाऊस आल्यामुळे ते सगळी माती माती झाली होती त्यासाठी.
हाय फ्रेंड्स, तर इथे आता रेडी वगैरे झालो आम्ही. थोडंसं सिम्पलसं मेकअप केलं. लाईट अजूनही आलेली नाही आहे, म्हणजे वन फेसचं काहीतरी प्रॉब्लेम चालू आहे वाटते. आणि माझी नथ कशी वाटते तर नक्की सांगा. त्याच्यासोबत फुल लुक नंतर दाखवते. छान अशी रेडी झाली आहे आणि आता आम्ही पूजा करून घेतो.
कारण वेळ झालेला आहे त्याच्यामुळे. तर चला भेटतेच तुम्हाला थोड्या वेळात.
त्यानंतर इथे बाहेर वगैरे छान असे दिवे वगैरे लावून घेतले होते, कारण आता मला पूजा करायची होती त्याच्यामुळे. आणि जरी मला पूजा करायला नाही जमली तरी मी बाकी सगळं तर करू शकत होते बाहेरचं त्याच्यामुळे. आणि पूजा मग यांनी करून घेतली, पण मस्त रेडी वगैरे सगळंच झाली होती मी. त्यानंतर इथे बघू शकता मस्त अशी यांनी पूजा मांडून घेतली होती. तसं मीच सांगितलं यांना कसं काय ठेवायचं बा म्हणून, पण त्यांना बराच अंदाज आहे.
जयाची सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव पीतांबर फणीवर वंदना.
लंबोदर
मग इथे छान अशी पूजा वगैरे करून झाली. बघू शकता तुम्ही रुजुलने कशी आरती एन्जॉय केली. आणि आता त्याचा खूप मस्त मजा येते, कारण पूजा करायचं म्हटलं की तो आपली घंटी वाजवतो उभा होऊन जाते. तर इथे ना मी शूट करायला सुरू केलं होतं आणि इथे यांनी काहीतरी म्हटलं तर माझा तोंड बघू शकता.
तर फ्रेंड्स इथे झाली आता पूजा वगैरे करून, बघू शकता छान असं सिंपल अशी पूजा.
देतो देतो.
तर चला आता बघू काय पुढे, आणि याचं इकडे वेगळंच चाललंय.
मग त्याच्यानंतर इथे खाली आलो होतो आम्ही आणि म्हटलं चला दिवाळी आहे तर आम्ही जास्त काय फटाके वगैरे घेत नाही, कारण आम्हाला दोघांना काय इंटरेस्ट नाही. फक्त रुजुलला थोडं आम्हाला दाखवायचं होतं, पण त्यालाही आवाजाची काही भीती वगैरे नाही. आपण हे असं लाईट जे दिसते ना हे सगळं बघण्यात त्यालाही काही इंटरेस्ट नाही आहे यावर्षी तरी. पुढच्या वर्षी बघू आता काय असते त्याचं. तर इथे थोडंफार अनार वगैरे घेतलं होतं, फुलझडी वगैरे. म्हटलं दिवाळी निमित्त थोडं तरी काय केलं पाहिजे, तर इथे हे करून घेतलं. आणि तुम्हाला याआधी मी बाहेरच्या लोकांच्या फटाक्यांचा आवाज ऐकवलंच, तर इथे बघू शकता रुजुलला घेऊन मी छान थोडी फुलझडी वगैरे इथे लावून घेतली होती आणि मग फोटोज वगैरे क्लिक केला बऱ्याच साऱ्या. तुम्ही जर बघायचं असेल तुम्हाला तर इंस्टाग्रामवर फॉलो करा. आणि अशी होती आमची दिव दिवाळी. तर चला भेटू नंतर, बाय.